स्वामी महाराजांचे हे रूप तुम्ही अनेक वेळा फोटोमध्ये किंवा अनेकांच्या देव्हाऱ्यात पाहिलं असेलच, पण कधी विचार केला आहे का, हे रूप आहे तरी नक्की काय? स्वामींनी हे रूप का घेतलं, कुठे आणि कधी घेतलं, या मागची खरी कथा काय आहे? तर असं झालं, एकदा स्वामी समर्थ श्रीपाद भट आणि सुमारे 100 सेवकांसह कोणाळी गावच्या रानातून चालले होते. वेळ संध्याकाळची. दिवसभर चालून चालून सर्वजण दमलेले, अंग थकलेले आणि भुकेने व्याकुळ झालेले. भक्तांची ही व्यथा स्वामींना दिसली. तेव्हा स्वामी हसून म्हणाले, आज साक्षात अन्नपूर्णा तुम्हाला जेवायला घालणार आहे. हे ऐकून सगळ्यांचे डोळे विस्फारले. कुणालाही विश्वास बसेना. पण स्वामी पुढेच चालत होते. रात्र वाढत चालली होती आणि भक्तांची भूक अधिकच कळकळून जाणवत होती. शेवटी त्यांनी पुन्हा स्वामींना विनवणी केली. तेव्हा स्वामी शांतपणे म्हणाले, त्या पलीकडच्या घरात अन्नपूर्णा तुम्हा सर्वांची वाट बघत आहे. भक्तांनी स्वामींच्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि तिकडे गेले. दार उघडताच त्यांना एक सुंदर, तेजस्वी, सुवासिनी स्त्री दिसली. तिच्या डोळ्यात अपार ममता होती आणि हातात गरमागरम जेवण. आधीच तिने सर्वांच्या जेवणाची सोय करून ठेवली होती. भक्तांनी तृप्त होईपर्यंत जेवण केलं. शरीर तर तृप्त झालं, पण त्याहून अधिक मनही समाधानानं भरून आलं. नंतर भक्तांनी स्वामींना विचारलं, महाराज, ती सुवासिनी कोण होती? स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, ती दुसरी कोणी नसून माता अन्नपूर्णाच होती. तुम्हाला जेवायला घालण्यासाठी ती माझ्याच रूपातून प्रकट झाली होती. म्हणूनच स्वामी समर्थांना अनेक भक्त स्वामी आई म्हणूनही हाक मारतात. भक्त जेव्हा आई म्हणून हाक देतात तेव्हा स्वामी खऱ्या आई वडिलांसारखे धावून जातात. म्हणूनच त्यांना सर्वव्यापी, सर्व गुणसंपन्न आणि अन्नपूर्णेच्या मूर्तिमंत रूपात मानलं जातं.